नमस्कार मित्रांनो, मी आहे संदीप आघाव आणि आज या आपल्या 45 दिवसाच्या चॅलेंजचा 11वा दिवस. तर 11व्या दिवशी आपण जे काम केलं ना ते तुम्हाला मी फक्त सांगतो. पुढच्या व्हिडिओपासून आपण कंटिन्यू तुम्हाला नाही का गायडन्स म्हणून पूर्ण काम प्रॅक्टिकल सगळं दाखवणार आहे की कशा पद्धतीने आपण काम करतो ते. तर तुम्ही आज फक्त तुम्हाला कशा पद्धतीने काम केलं हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघू शकता आपण हे जे पाण्याचे भांडे दिसतात हे वाढवलेले, कालच वाढवले होते. त्याच्यानंतर हे जे खाद्याची भांड्याची लाईन दिसती ते एक सरळ लाईन ठेवलेली आहे ह्या लाईनला. तर इकडे पण बघू शकता ही एक लाईन सरळ ठेवलेली आहे छोट्या खाद्याची भांड्याची लाईन, आणि ह्या साईडला मोठे भांड्याची एक लाईन आणि परत खाद्याची भांड्याची एक लाईन. अशा पद्धतीने आपण जवळजवळ 5 लाईनी खाद्याच्या भांड्याचे ठेवलेले आहेत आणि जास्तीत जास्त भांडे ठेवले, कारण कसं की जास्तीत जास्त फीड खायला पाहिजे, आपली साईज यायला पाहिजे, ह्यासाठी आपण जास्तीत जास्त भांडे ठेवतो. आणि अजून एक गोष्ट म्हणजे आज आपण जागा वाढवलेली, तर जागा वाढवली कशी, तर तुम्हाला एक पाठीमागचा व्हिडिओ केला आहे त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की अशा पद्धतीने जागा वाढवली जाते, पक्षी इकडे हुसकवले जाते, या साईडला आणले जाते, या गोष्टी. तर पुढच्या व्हिडिओपासून आपण ते कंटिन्यू तुम्हाला दाखवत चालन की काय कसं काय केलं म्हणून ते. तर तुम्ही आता पक्षी बघू शकता, मी तुम्हाला पक्षी दाखवते. तर अशा पद्धतीने पक्षी बघू शकता, आजचा पूर्ण हातावर बसतोय, आता काही दिवसानंतर हातावर पण नाही बसणार, तर तो वाढत चालणार आहे. तर तुम्ही बघणारच आहे कशा पद्धतीने वाढतो ते. तर 40-42 दिवसाच्या नंतरून तर आपण फीड वगैरे टाकलंय, पाणी काढलेलं आहे, 2 टाइम पाणी काढतो आपण, सकाळी एकदा संध्याकाळी एकदा. सकाळी एक 9 वाजता पाणी काढतो, संध्याकाळी एक 6-7 वाजता पाणी काढत असतो. आणि रॅकिंग सकाळ संध्याकाळ, सॉरी सकाळी एक टाइम रॅकिंग करतो, फक्त सकाळी लवकर करतो, एक 10 वाजायच्या आतमध्ये आपण रॅकिंग करतो, 9 9:30 10 वाजेपर्यंत रॅकिंग करतो. तर अशा पद्धतीने आज भरपूर काम केलंय आपण. फॅन वगैरे आज उष्णता तशी जाणवत चालन, आता 11वा दिवस चालू आहे, एक 20व्या दिवसानंतर आपण फॅन वगैरे चालू करणार आहे. हे वरचे जे फॅन दिसतात आपल्या 3 फॅन दिसतात, तिकडे एक फॅन आहे, अशा पद्धतीने 4 फॅन आपण लावलेले आहेत. तर 4 फॅन पैकी आपण हे ते जे 3 फॅन आहे ना ते आता इथून पुढे चालू करणार आहे 15-20 दिवसानंतर. तर हे फॅन बघू शकता. तर अशा पद्धतीने आपण हे फॅन वगैरे चालू करून देणार आहे, पण थोडा 20 दिवसानंतर, कारण आता सध्या थोडी वातावरण थंड आहे, जसं जसं पत्रा तापन तस तशी हिशोबाने आपण हे करणार आहे, फॅन चालू करणार आहे. वरती आपण पाचट टाकलेले पत्र्याच्या वरून, ते तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने. तर वरून पाचटची गरज भासती, कारण उन्हाळ्यामध्ये कसं पक्षी जास्तीत जास्त टेम्परेचर होऊन पक्षी मरतो ना, त्यासाठी आपण वरून पाचट टाकत असतो, फॅन वगैरे चालू करत असतो, स्प्रिंकलर लावत असतो, पाण्याची सोय उपलब्ध व्हावा, थंड वातावरण निर्माण राहावं म्हणून यासाठी आपण हे करत असतो. तर आजचा पक्षी बघू शकता पूर्ण मोकळा आहे. हे जे तूच दिसतंय ना हे कोरडं आहे, कारण आपण एक गाळ जागा वाढवलेली जवळजवळ या गाळ्यापासून, ह्या गाळ्यापासून आपण एवढी जागा वाढवलेली, पहिली एवढी जागा होती आपली. तर ह्या याच्यामध्ये पक्षी आता बघा पूर्ण मोकळा पक्षी दिसतोय.
तर अशा पद्धतीने आपण हे सर्व काम केलं, रॅकिंग केली. तर तुम्ही पाठीमागे इथून पाठीमागे व्हिडिओमध्ये बघितलं असेल की भांडे वगैरे असते, छोटे पाण्याचे भांडे होते, ते आपण काढून घेतले. तर भरपूर स्पेस मोकळा झालेला आहे. त्याच्यामुळे पाण्याचे भांडे कसं की आता मोठाले पक्षी झाले, ते पाण्याचे भांडे पाण्यामध्ये पाणी पिऊ शकते. आणि जे छोटे भांडे होते ना, तर त्याचा प्रॉब्लेम असा होता की आता त्याच्यामध्ये ती घाण टाकायची, तर घाण म्हणजे तूस पडायचं किंवा इतर घाण वगैरे पडायची. त्याच्यामुळे काय व्हायचं की त्याला प्यायला अडचण निर्माण व्हायची पाणी प्यायला, तर त्यांनी इकोला वगैरे येऊ शकतो नंतरून. त्यासाठी आपण ते भांडे काढून घेतले 10 दिवसानंतर. तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे, पण 10 दिवसानंतर आपण ते भांडे काढून घेतलेले. तर स्पेस पण मोकळा झालाय, पक्ष्यांना जागा मोकळी झाली आहे आणि फीड पण खायला मोकळे खाता येईल बुवा. आणि पाणी पण भरपूर प्रमाणात वरचं पाणी चालू केलेलं आहे. वरचे नळ्या जे आहेत ते पाणी पूर्णपणे चालू केलेलं आहे. पाणी काढायचं आपण असं पण पाणी काढू शकतो, त्याला काय अडचण नाही, फक्त पाणी आतमध्ये पडलं नाही पाहिजे. किंवा आपण ड्रमच्या साहाय्याने एका एका टोकरीमध्ये आपण पाणी काढून घेऊ शकतो, अशा पद्धतीने काढू शकतो, किंवा असं पण आपलं पाणी फेकलं जाऊ शकतं. तर हे खाद्याचे भांडे बघू शकता, मी सकाळी फीड टाकलं होतं, त्याच्यामध्ये बघू शकता. तर खाद्याचं जे भांड आहे पूर्ण खाली झालंय. आपण थोड्या प्रमाणात खाद्य टाकलं होतं ना, ते बऱ्यापैकी खाली झालंय भांड. तर अशा पद्धतीने जास्तीत जास्त फीड खायला पाहिजे त्या पक्षांनी. त्यासाठी आपण जास्तीत जास्त त्यांना फीड खाण्यासाठी भांडे वगैरे हे वस्तू ठेवत असतो. जे आपण जे औषध वापरलंय, तर आज 11वा दिवस आहे, तर 11व्या दिवसापर्यंत आपण ते तुम्हाला सांगितल्याप्रमाणे एक्स्ट्रा जी आजपर्यंत आपण 3 दिवस एक्स्ट्रा जी वापरलेलं आहे. तर त्याचा आपण सांगितलेलं आहे, तुम्हाला डब्बा पण दाखवलेला आहे. आता तो डब्बा वर्ष टाकीमध्ये असेल, वर्ष टाकीपाशी. तुम्हाला पुढच्या उद्यापासून जे आपण औषध चालू करणार आहे त्याच्याविषयी पण तुम्हाला डायरेक्ट बाटली आणून दाखवेन किती वापरलं पाहिजे. तर एका मित्राने मला कमेंट केली होती की एक्स्ट्रा जीची 1 लिटरला किती वापरलं पाहिजे. तर 1 लिटरला 1 ml असं एक्स्ट्रा जी वापरलं पाहिजे, जास्त नाही पण 1 लिटरला 1 ml या हिशोबाने वापरलं पाहिजे एक्स्ट्रा जी. तर इतर जे औषध ते पण, तर आपण आता तुम्हाला म्हणजे सर्दीसाठी काय उपाय असतो ना त्याचा व्हिडिओ टाकलेला आहे. तर अजून काही माहिती पाहिजे असेल तर त्याचा पण व्हिडिओ टाकणार. आणि जे समजा पक्ष्यांमध्ये व्हेरिएशन निर्माण होतं किंवा कशा पद्धतीने होतं किंवा त्यासाठी उपाय काय आहे त्याचा पण व्हिडिओ आपण लवकरच 1-2 दिवसामध्ये टाकणार आहे. तो व्हिडिओ पण तुम्ही बघा, कारण बरीचशी माहिती पक्ष्यांमध्ये गरजेची असते, त्या गोष्टी पण मी टाकणार आहे. तर तुम्ही तो व्हिडिओ पण बघू शकता. तर इकडे बघा, हे बघू शकता तुम्ही पाठीमागं हे 2 गाळे शिल्लक राहिले. हे 2 गाळे जे राहिलेत ना त्याला आपण एक 20 दिवसापर्यंत, 18 ते 19 दिवसापर्यंत पूर्ण जागा पांगून देणार आहे. तर जसं जसं पांगी चलन, जागा वाढीत चलन, तुम्हाला मी दाखवत चलन. आणि हे जे भांडे आपलं हे बारदान दिसतात, आजपासून हे कंटिन्यू बारदाने वरतीच राहणार, खाली घेतले जाणार नाही नाईटला. इकडच्या साईडचे पण वरतीच राहणार, ह्या साईडचे पण बारदाने खाली घेतले जाणार नाही, कारण आता उष्णता निर्माण व्हायला लागली आणि त्याच्यामध्ये पक्षी पण मोठा स्ट्रॉंग व्हायला झाला आहे. त्याच्यामुळे काय गरज नाही आहे याला आपल्याला हे करायची बारदाने वगैरे लावायची. तर आजचं जे सर्व काम आहे ते केलेलं आहे, ते तुम्हाला प्रॅक्टिकलच्या स्वरूपात उद्यापासून पूर्ण व्हिडिओमध्ये दाखवीत जाईल. आणि आपली ही सिरीज जी आहे ती 45 दिवसापर्यंत कंटिन्यू चालू राहणार आहे. तर तुम्हाला जर ही सिरीज आवडली असेल तर तुम्ही लाईक करा व्हिडिओ, कमेंट करा, सांगा काय प्रॉब्लेम आहे आणि शेअर करा. ज्यांना समजा पोल्ट्री उद्योग सुरू करायचा आहे किंवा नवीन आहे किंवा जुने जरी असेल तर त्यांना शेअर करू शकता आणि सबस्क्राईब करू शकता चॅनलला. तर पूर्ण जे काही माहिती असेल ती आपल्या चॅनलवर टाकीत राहणार आहे. आणि इंस्टाग्रामला पण तुम्ही फॉलो करून ठेवा, तिथं पण संदीप आगाव नावाने पेज आहे, सर्च केलं तर पहिल्यांदाच नाव येईल आपलं, तिथं पण फॉलो करा आणि इथं सबस्क्राईब करा चॅनलला. काही अडचण वाटल्यास कमेंट करा. धन्यवाद.